नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. जिल्हा परिषद शाळांना आता अंगणवाड्यांची जोड. मराठी इंग्रजी शाळांमध्ये पहिली ते पाचवीपर्यंत आता हिंदी भाषा बंधनकारक, तर इतर शाळांमध्ये मराठीचे बंधन. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी आता मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी इंग्रजीबरोबर हिंदी भाषा देखील शिकवली जाणार आहे. अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी, इंग्रजी व त्या शाळेची माध्यम भाषा शिकवण्याचे धोरण निश्चित झाले आहे. सोलापूर राज्याचे शालेय शिक्षण विभागाने घेतलेल्या नव्या निर्णयानुसार नवा आकृतीबंध तयार करण्यात आला असून कोणत्या शैक्षणिक वर्षात कोणत्या इयत्तेचा अभ्यासक्रम बदलणार हे देखील निश्चित करण्यात आले आहे. याशिवाय इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी आता मराठी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी इंग्रजीबरोबर हिंदी भाषा देखील शिकवली जाणार आहे. अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी, इंग्रजी व त्या शाळेची माध्यम भाषा शिकवण्याचेही धोरण निश्चित झाले आहे. त्याची अंमलबजावणी 2025-26च्या शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. राज्य शासनाने बुधवारी काढलेल्या आदेशानुसार सुधारित आकृतीबंध, नवीन अभ्यासक्रमांची अंमलबजावणी, भाषाविषयक धोरण, अभ्यासक्रम व पाठ्यक्रम निर्मिती व सेतू अभ्यास पाठ्यपुस्तके व पाठ्यसाहित्य, विषय योजना, मूल्यमापन आणि शालेय वेळापत्रक, तासिकांचे नियोजन या बाबीसंबंधी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले आहे. दरम्यान नवीन आकृतीबंधानुसार 3 ते 8 वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी बालवाटिका 1, 2, 3 आणि इयत्ता पहिली व दुसरी असा पायाभूत स्तर निर्माण करण्यात आला आहे. त्यामुळे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने अंगणवाड्या आता जिल्हा परिषद शाळांना जोडल्या जाण्याची शक्यता आहे. त्यासंबंधीचा अंतिम निर्णय अजून झालेला नाही, पण भविष्यात हा बदल होऊ शकतो असे तज्ज्ञांचे मत आहे.